दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक मे महाराष्ट्र दिन म्हणजेच राज्याची स्थापना झाली तो दिवस. मात्र त्या दिवसाचं महत्त्व शासकीय अधिकाऱ्यांना देखील राहिलं नसल्याचं चित्र दिसून येत आहे. पेठ नगर परिषद येथे सकाळी सहा पंचावन्नला ध्वजारोहण होणं गरजेचं होतं, परंतु शासकीय अधिकारी यांनी ध्वजारोहणाला दांडी मारल्याने सकाळी सात वाजता नगराध्यक्ष यांच्या हस्ते अखेर ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान शासकीय अधिकाऱ्यांच्या अशा वागण्यामुळे नगराध्यक्षांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Nashik यांना कारवाई करण्यासाठी पत्र दिले. याबाबत सामाजिक कार्यकर्ते यांनी आपले मत मांडले आहे.
आज नगरपंचायत पेठ येथे महाराष्ट्र दिनाचा जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला सकाळी सात वाजता एकही अधिकारी उपस्थित नव्हता. त्या संदर्भात माननीय नगराध्यक्ष महोदय यांना विचारणा केली असता त्यांनी तात्काळ सदर अधिकारी वर्गावरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याप्रमाणे मी देखील माननीय तहसीलदार महोदय तसेच जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्याधिकारी साहेब यांना पत्रव्यवहार करून तात्काळ सदर जो हलगर्जीपणा केलेला आहे, ज्यांनी कायद्यात कसूर केलेला आहे, ज्यांनी कायद्यात कसूर केलेला आहे अशा अधिकारी वर्गावर वर्गावरती त्याच्या सेवापुस्तिकेत कामात कसूर केल्यामुळे नोंद करण्यात यावी आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती देशद्रोहाची कारवाई करण्यात यावी, ही विनंती शासन दरबारी.
दरम्यान आता या शासकीय अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.